नगरपालिकेच्या वाढीव घरफाळापट्टी आणि पाणीपट्टी प्रश्नी मुरगुड मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. मुरगुड शहरातल्या नागरिकांना यंदा आलेल्या घरफाळा आणि पाणीपट्टीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं आढळून आले. अनेक नागरिकांना थकीत फाळा दाखवून जादा घरफाळा आणि पाणीपट्टी आकारणी बिलं आली आहेत. या वाढीव कराविरोधात आज मुरगुड शहरातल्या नागरिकांनी एकत्र येत नगरपालिकेचे मुख्याधिकारी अतिश वाळुंज यांना याबाबतचं निवेदन दिलं आणि या प्रकाराकडे लक्ष देण्याची मागणी केली. मुरगुड शहरातले नागरिक हे दरवर्षी या वाढीव कराच्या विरुद्ध आवाज उठवत असतात. मुरगुड नगरपालिका ही क वर्ग नगरपालिका आहे. या ठिकाणची अनेक कुटुंब ही हातावरचं पोट घेऊन जगणारी आहेत. अल्प उत्पन्न असलेल्या या कुटुंबांना वाढीव कराचा मोठा फटका बसतोय. तसंच शहरातील इतरही अनेक कुटुंब ही शेतीवर अवलंबून आहेत. त्यामुळं हे वाढीव कर भरणं त्यांना शक्य होत नाही. त्यामुळं नागरिकांनी आज मुख्याधिकारी यांचं या गोष्टीकडे लक्ष वेधलंय. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन वाढीव कर पूर्ववत मागीलप्रमाणे करावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित समीर गोरुले, अमर सनगर, सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट, शशिकांत चौगुले, संतोष दबडे, सिकंदर जमादार, विजय बारड, पांडुरंग खंडागळे, पांडुरंग ढेरे, दिलीप शेणवी आणि मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. न्यूजशाहीसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.